आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या मतदानाचा आढावा घेण्यासाठी मड्डीवस्ती या भवानीपेठ भागामध्ये आलेलो आहे. तरी मतदार राजा आपल्या समोर आहे, त्यांना जनतेचे प्रश्न आपण विचारणार आहोत जनतेला. सर नमस्कार. सर, आपलं नाव काय?
जय श्रीराम. मी प्रतीक्षित प्रेमचंद परदेशी.
आपण मतदान केलं का आज?
हा, केलं, सकाळीच केलं.
सकाळीच केलं.
बरोबर.
काही समस्या अडचणी तुम्हाला आलेत का मतदान करताना?
समस्या अडचणी म्हणजे लोकांचं सोलापुरात सकाळपासून उत्स्फूर्त असं प्रतिसाद मिळाला. इथं सोलापुरात उन्हाची एवढी तीव्रता असून सुद्धा लोकांनी कितीतरी म्हणजे उन्हाची चाहूल लागून सुद्धा भरपूर प्रमाणात मतदान केलं.
किती टक्के मतदान झालं आतापर्यंत?
माझ्या माहितीप्रमाणे 55% पर्यंत मतदान झालं असं वाटतं आणि 65 पर्यंत होईल असं माझा अंदाज आहे.
अंदाज आहे. लीड कोणाला तुम्ही देऊ शकाल, कोण निवडून येईल?
जो हा देशाचा विकास करतो, जो हो या देशाचं स्वाभिमान राखतो, जो या देशाला उंच मानानं बघण्याचा दृष्टिकोन ज्यांनी दिलं असे श्री नरेंद्रजी मोदी, अशा व्यक्तींना आमचं पाठिंबा आहे.
तुमचा पाठिंबा आहे. बाकीच्या जे मतदान केलेलं आहे का?
मतदान नक्कीच केलेलं आहे. आणि सातपुते जो राम को लाए हम उनको लाएंगे, रामभाऊ सातपुते निवडून येतील व ते मत मोदीजींना मिळेल व मोदीजी 400 पार नक्की होतील.
400 पार. विरोधकाचं म्हणणं आहे तडीपार असं विरोधक म्हणतात, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
ते कसं आहे, त्यांचे पोट वगैरे दुखतात, त्यांना कुठलं म्हणजे बोलण्याचं काही म्हणजे राहिलं नाही, शिल्लक काही राहिलं नाही, म्हणून ते तसे बोलतात.
पोटदुखीमुळे बोलतात असं तुमचं मत आहे?
नक्की.
धन्यवाद सर. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं 24मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज काय मग मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या घरकुल भागामध्ये आलेलो आहे. आज इथनं कुणाला लीड किती मिळू शकेल आणि मतदानाचं काय अवस्था आहे, कुठल्या प्रकारे मतदान झालेलं आहे सर आपल्या इथं?
चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, लोकांचं, पब्लिकचं आणि इथले सेवाकरी जे आहेत सर्व्हिस त्यांचे पण. आणि दुसरं एक मला निवडणूक अधिकारीकडे तक्रार आहे सगळ्यांचं, नागरिकांचं, का जे अपडेट झालेले आहेत याद्या त्यात पूर्ण नाव असलं तरी डिलीट पडलेलं आहे, तरी पण तिने हयात असलं तरी पण डिलीट पडलं आहे, माघारी गेलेले आहे, त्याला ऑप्शन काय काढले नाहीत का ते पुरवणे किंवा असं झालं तर ते परत गेलं, असं खूप झालं.
असं खूप झालं तुमचं मत आहे?
हो, नाही मत नाही, ते आहेच त्याच्यात.
आणि मतदार खूप लांबून पण आले.
यादी पण दाखवतो. हां,
लांबून पण आले तो.
म्हणजे ते तर अजून एक जुनं एक तक्रार, फोटो असतं एकाच, नावच ते हे किती वर्ष राहणार आम्ही? अपडेट कोण बघणार आहे? लोकांचं तक्रार काय करणार? नागरिक काय म्हणाले तर आम्ही एवढे उन्हातान्हात येतो मतदान करायला, इथं एक नसतंय, ते अधिकारी तिकडं पाठवते, आम्ही कुणाच ऐकायचं?
किती टक्के मतदान झालं सर आपल्या या भागामध्ये आज?
माझ्यामध्ये 60-70% झालं.
लीड कुणाची येऊ शकेल, कोण निवडून येऊ शकेल सर?
रामभाऊ सातपुते.
विरोधकाचं असं म्हणणं, विकासाचे मुद्दे सोडून रामाच्या नावानं आपलं मतदान तुम्ही मागता असं विरोधकाचं मत आहे. तुमचं काय मत आहे सर?
नाही, एक नागरिक म्हणून सांगतो, आपला आस्था आणि विकास याच्यावर मतदान झालेलं आहे सर्व. याच्यात विरोध कोणाचा नाही. आस्था पण पाहिजे, विकास पण पाहिजे, देश अगोदर, राष्ट्र राष्ट्र प्रेम अगोदर याच्यावर आहे. याच्याशिवाय काय नाही.
देशाचा आम्हाला अभिमान आहे.
विकास, आस्था, सगळ्यांच्या आस्था, कुठल्या पण जाती धर्मीच्या असू दे, याच्यावर मतदान झालेलं आहे.
काही नागरिकाचं असं म्हणणं आहे की त्यांना कुणाला शिल्पा मिळाल्या नाहीत, कोण अजून मतदानाला बाहेर पडले नाही शिल्पा नसल्यामुळं.
येस, करेक्ट.
ह्याला कारणीभूत कोण आहे सर?
कारणीभूत म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे एका भागातलं, आता एका गल्लीतलं आहे समजा, त्यांच्या घरातलेच एका ठिकाणी 3-4 ठिकाणी बूथमध्ये आले. म्हणजे आमच्या भागात एक गवळपेठमध्ये एक आला समजा, एक इकडं आता घरकुल बिटलामध्ये आलाय. माणसाला काय झालं मग त्याला कन्फ्यूज झालाय आणि या उन्हात त्यांचा काय उत्साह कमी झाला त्या काही लोकांचा, हे होऊ नये म्हणाल. म्हणून मी सुरुवातीला तेच सांगितलं की हे अपडेट करताना करेक्ट व्हायला पाहिजे. आता किती वर्ष झालं, मी तर 12-13 वेळा पोलिंग एजंट केलेला आहे. आता या मला बूथ प्रमुख आहे. ते अपडेट मेन महत्वाचं आहे, ते आहे.
अपडेट आहे मेन महत्वाचं असं तुमचं मत आहे.
अपडेट पाहिजे, अपडेट करून घ्यायचं. नगरसेवक, आमदार, खासदार जे असेल त्यांच्या अधिकाराखाली येत आहे, त्यांनी अपडेट करून घ्यायला पाहिजे. त्यामुळं उत्साह कमी होऊ लागलाय. उत्साह कमी वाढायला पाहिजे म्हणजे पहिलं त्यांना म्हणजे सोपं करून द्यायला पाहिजे. काय की त्याने मतदान बूथवर आलं, काय प्रॉब्लेम असू नये, फक्त ID card ते असे पाहिजे, ठीक आहे. पण जे स्वतः स्लिप पाहिजे, आता आपण म्हणल्यासारखं स्लिप पोचायला पाहिजे आणि नावं करेक्ट पाहिजे. हे ले ले म्हणजे लय लहान गोष्ट आहे, पण तिथंच होईना मतदान.
किती लीडच्या तुम्हाला रामभाऊ सातपुते येऊ शकेल असं वाटतंय?
माझ्या मते नाही, माझ्या मते 1 लाखच्या वरतीच येणार,
70चा लीड नाही तर 70.
1 लाखच्या वरती रामभाऊ सातपुते येणार आणि
वरती लीडमध्ये येणार.
यांच्यात निश्चित विजय होणार.
सोलापूरचा विकास होणार का?
होणार.
सोलापूरच नाही, पूर्ण भारताचा विकास त्या उद्देशाने केलेला आहे मी.
भारताचा विकास होणार.
आमचा उद्देश ते आहे.
तरुण काय सोलापुरामध्ये बेरोजगारी तरुणी वाढत आहे तरुणाचं, आणि त्याला काय जरा आळा बसण्यासाठी सोलापूरमध्ये तरुण राहण्यासाठी काही उपाययोजना तुमच्या सरकारने केलेल्या आहेत का किंवा यापुढे सरकारने काही करू शकेल का?
बरोबर. सरकारचा विकास जे वाढत चालले आहे थोडं थोडं, ते होणारच आहे. का 60-70 वर्षात जे झालं नाही ते एकदम होत नाही, त्यांना टाइम द्यावा लागतं. आणि त्यांनी नाही केलं तरी पण त्यांना पण आम्ही विचारणारच आहे. कोण सरकार असेल सत्तेत त्यांना पण विचारतो आम्ही. असं काही नाही आमचं सरकार त्यांनी येणे, आम्हाला रोजगार सगळ्यालाच पाहिजे, पण ते एका दोन दिवसात होत नाही, त्याला वेळ द्यावा लागतो. उद्योगधंदे किती गेले टेक्स्टाईल पार्क? आपलं उष्णकटिबंध आहे टेक्स्टाईल, सोलापूर एक नंबर आहे. मध्ये नांदेडमध्ये गेले इटालियन कंपनी, कशाला गेलाय ते लई लोकांना माहिती नाही. आत्तापर्यंत टेक्स्टाईल पार्क व्हायला पाहिजे होतं, तरी आपल्याला विरोध काय नाही. जे आहेत सध्या त्या उत्साहानं पॉझिटिव्ह सकारात्मक आपण हे करू.
10 वर्ष झाला असं विरोधकाचं म्हणा, सोलापूरचा विकास झाला नाही, फक्त भकास झालेला असं विरोधकाचं म्हणा, त्यावर तुमचं काय मत आहे सर?
ठीक आहे, त्यांच्या दृष्टीनं काही ठिकाणी झालं नसेल, पण आपण जास्तीत जास्त झाले कसं रोड्स हायवेज म्हणा, परत लाईट्स म्हणा, किंवा आता डिजिटलायझेशन स्मार्ट, ते एक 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 होणारच आहे पुढं, पण एकदम तर एकदम होणार, त्याला वेळ द्यावा लागतो.
धन्यवाद sir. Maharashtra police news Solapur, cameraman Nagesh Koli sir, Laxman Shapurkar संपादक. नमस्कार सर.
नमस्कार, मी महाराष्ट्र पोलीस न्यूजचा प्रतिनिधी बोलतो, नागेश कोळी. काय अर्थ?
या संपूर्ण ह्याच्यात मतदान तर शांततेत आहे. लोक मोठ्या उत्साहाने आपला लोकशाहीचा उत्सव साजरा करत आहेत आणि आज जे या संपूर्ण देशामध्ये जे वातावरण आहे ते सगळीकडे शांततामय बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. काही ठिकाणी थोडासा तुरळक गोंधळ झालेला आहे, परंतु सगळीकडे मतदान लोक उत्साहाने करताना दिसत आहेत. विशेषतः उन्हाच्या तडाख्यात सुद्धा एवढ्या 44 तापमानात सुद्धा लोक उत्साहाने येऊन मतदान करत आहेत. खरोखर हे लोकशाहीचा फार मोठा उत्सव आहे आणि लोकशाहीचा विजय आहे असं मला वाटतं. परंतु ज्या काही गोष्टी आढळल्या, मी ज्या ज्या ठिकाणी फिरते तर तिथं आढळून आलंय की अनेक लोकांचे जिवंत असताना ते मयत दाखवलेले आहेत. म्हणजे हे कुठला न्याय आहे की लोक जिवंत आहेत, त्यांच्याकडे त्यांचे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे त्यांचं मतदान ओळखपत्र आहे आणि ते जिवंत असताना सुद्धा त्यांना मयत दाखवून त्यांचं मतदान करण्यापासून रोखलेलं आहे. म्हणजे हा लोकशाहीला हे खूप मोठं मारक आहे आणि यासाठी मी कलेक्टरना आता लगेच पत्र पण देते आहे आणि याविरुद्ध जनहित याचिका पण आम्हाला दाखल करावी लागेल, कारण असं बऱ्याच ठिकाणी झालंय, अनेक केंद्रांवर असं झालंय की लोक जिवंत आहेत, लोक सांगतायत, त्यांच्या मुलाखती पण आम्ही घेतलेल्या आहेत की लोक सांगत आहे की मी जिवंत आहे आणि मला मयत दाखवलंय. आणि एक तर महिला आमची आत्ता भगिनी आज 3-4 तास उन्हात थांबली होती आणि मला मतदान करू द्या म्हणून, परंतु ते मयत दाखवत होते आणि जिवंत असतानाही ती मयत आहे असं तुमचं इथं दिलेलं आहे आणि डिलीटेड ह्या शिक्क्यापुढे आम्ही काही करू शकत नाही असं अधिकारी सांगत होते. तर याविषयी मात्र सगळ्यांनी मिळून जागरूक होण्याची गरज आहे, कारण ही गोष्ट लोकशाहीला फार मोठी मारक आहे आणि ताबडतोब यावर आता ॲक्शन पण आम्ही घेत आहोत. मी पत्र पण देते आहे आणि कलेक्टर साहेबांना, आणि यावर जनहित याचिका पण आम्हाला दाखल करावी लागेल.
जनतेचं म्हणणं आहे की स्लिपच पोचले नाही कोणालाही.
ही जबाबदारी खरं तर सरकार यंत्रणेची होती, त्यामुळे ती यंत्रणेकडनं काय झालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला बोलावं लागेल कलेक्टर साहेबांची. आणि ही सगळी गोष्ट, ह्या ज्या सगळ्या घटना आहेत, म्हणजे कारण आपण जेव्हा बघतोय की लोकशाही टिकवण्यासाठी हे सगळं चाललंय, लोकशाही आपलं सगळं स्वप्न, लोकशाहीचं जी व्याख्या आपण नुसती म्हटली, लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य, पण ती प्रत्यक्षात उतरतीये का हे पाहणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टी त्याला मारक आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर जागरूक राहण्याची जनतेने पण गरज आहे.
मतदान किती टक्के झालेले आहे आतापर्यंत?
आतापर्यंत मी सगळ्या सरासरी बघितलं, 50%च्या पुढे मतदान झालेलं आहे. इथल्या तर दोन केंद्रांवर जवळजवळ 60% मतदान झालेलं आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का चांगला आहे. लोक अगदी म्हणजे उत्साहाने मतदान करत आहेत. हा लोकशाहीचा विजय आहे.
धन्यवाद मॅम.
24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या भवानीपेठ मध्यवस्ती या भागामध्ये आलो आहे. तरी आजचा या मतदानाचा आढावा आपण त्वरित घेऊया. आपलं नाव कसं?
माझं नाव युवराज विष्णू भोसले. या भागात चांगल्या प्रमाणात मतदानाला लोक बाहेर पडत आहेत व इथल्या थोडं स्थानिक लोकांमुळे या लोकांना, काही लोकांना घाबरून बाहेर पडत नाहीत. काही लोक आहेत इथले स्थानिक लोक, ते जे लोक भाजपला वोटिंग करण्यासाठी बाहेर पडतात त्यांना त्रास दिला जात आहे. तरी लोक या लोकांना न घाबरता मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येत आहेत. तरी या सगळ्या हिंदू बांधवांचं, भगिनींचं या तरुणाखंड या तरुण पिढीकडून त्यांचं धन्यवाद करतो. आणि सर्वांनी आता राहत्या वेळेत एक तासात जेवढं लोक वोटिंगला येतात तेवढ्या सर्वांनी लवकरात लवकर बाहेर यावं व कुणाला न घाबरता, कुणाच्या पैशाला न बळी पडता तर सगळ्यांनी लवकरात लवकर येऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की भाजपवाले म्हणजे जोर जबरदस्ती करत आहेत असं विरोधकाचं म्हणत आहे. यावर तुमचं काय मत आहे?
भाजप, तुम्ही जर मतदान केंद्राच्या आसपास बघताय तर तुम्हाला मोजून एक 5 ते 6 कार्यकर्ते तुम्हाला भाजपचे मिळतील व महाविकास आघाडीच्या ज्या या शिंदे आपलं ठाकरे गट व सुशीलकुमार शिंदेचे कार्यकर्ते व पवार साहेबाचे कार्यकर्ते तुम्हाला 100 ते 150 कार्यकर्ते या भागात तुम्हाला दिसतील व कुठल्या पद्धतीनं त्यांचा पब्लिकवर तुम्हाला धाक धाक टाकून मतदान मागण्याचा प्रकार जो चालू आहे तो तुम्हाला इथं दिसेल. तुम्ही त्याचं शूट करावं थोडा वेळ थांबून आणि तुम्हाला त्याची माहिती आपोआपच कळली जाईल.
किती टक्के मतदान झालं सर आज?
आतापर्यंत तर इथं 55%च्या वर मतदानाचा आकडा गेलेला आहे व जनता बाहेर पडत आहे. आता थोडं उन्हाचा त्रास होता लोकांना. आता या एक तासात भरपूर लोक मतदान केंद्रावर येत आहेत व तरी सर्वांनी जास्ती प्रमाणात बाहेर पडावं.
असं तुम्ही जनतेला आवाहन करत आहात?
हो, मी असं जनतेला आवाहन करत आहे, तुम्ही सर्वजण बाहेर पडा, तुमचा मतदानाचा हक्क दाखवा.
कोण निवडून येऊ शकेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, रामभाऊ सातपुतेशिवाय इथं सोलापुरात दुसरं कोण शक्यच नाही. त्यांच्या बापाला 1,80,000ने पाडलाय, त्यांच्या मुलीला 2,80,000ने पाडू, हे असं हिंदूचं सगळ्याचं आव्हान आहे.
धन्यवाद सर.
जय श्रीराम.
जसं MIMने प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला, त्यांचे सगळेच मतं एक झाले, तसं सर्व सर्व सोलापूरकरातील सर्व हिंदू एक झाले. त्यामुळं डोळे झाकून रामभाऊ, डोळे झाकून रामभाऊ, त्यांच्याशिवाय पर्याय नाही आहे. नाहीतर आमच्या मध्य आणि दक्षिणवर हे हिरवा झेंडा आमच्या उरावर बसल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळेच लोकांचं काल परिवर्तन झालं आहे. आणि परवा परवा तौफिक शेखनी जे वक्तव्य केलं आहे की जय श्रीराम म्हणणे त्यांनी म्हणते तर आम्ही अल्लाह अकबर म्हणतो, त्याच्यामुळे पण हिंदू जागृत झाला आहे. जे काँग्रेसचे काम करणारे हिंदू कार्यकर्ते होते त्यांचंसुद्धा परिवर्तन झालं आहे. त्यांनीसुद्धा आजच्या दिवशी आतून का असे ना, म्हणजे उघड उघड का नसे ना, पण आतून 100% भाजपचं काम केलेलं आहे.
विरोधक म्हणतात की काही विकासावर मतं मागत नाहीत, खाली रामाच्या नावावर भाजपाने मतं मागितलं जात आहे.
आज तुम्ही सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही कोपऱ्यात जाताना तुम्हाला जे रोड दिसत आहे ते तुमच्या आईवडिलांनी केलं आहे का कोणी केलं? ते भाजप सरकारनेच केलं. ते विकास नाही तर मग काय? आज तुम्ही NTPC आणून ठेवता, ते NTPC ठिकाणी 3-4 IT company आणल्या असते तर आमचे पोरं, युवा पिढी आई बापाला सोडून पुणे, बँगलोर, हैदराबादला जायची गरज भासली नसती. हे पाप कोणी केलंय? हे काँग्रेस सरकारने केलंय. आणि हे विकासच आहे, सगळीकडे विकास दिसतो. आज महानगरपालिकेमध्ये भाजप सरकार असताना आहे म्हणून तुम्हाला डिवायडर, झाडं लावा आणि परत अजून तुम्हाला स्ट्रीट लाईट दिसतंय. हे कुणाच्या ह्याच्यावर दिसतंय? अजिबात काँग्रेसने काहीच केलं नाही. हे विकास नाही तर मग काय?
सोलापूरचा अद्याप अजून विकासच झाला नाही, फक्त भकास झालेला आहे असं विरोधकाचं म्हणा, त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही.
40 वर्षामध्ये सोलापूर ह्या भकासच करण्याचं काम केलेलं आहे शिंदे साहेबांनी. आज हे 10 वर्षामध्ये जे सोलापूरचा विकास झालेला आहे तो आजपर्यंत सोलापूरने बघितलेला नाही आहे. एवढा विकास, सगळीकडे रस्ते, कुठं खड्डा बघायला मिळणार नाही तुम्हाला. सोलापूरला जुळणारे हायवे, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, मंद्रुप, आज तुम्हाला कोल्हापूर हायवे, एवढा भारी प्रमाणात भाजपच्या माध्यमातून काम झालेलं आहे. तुम्हाला पोटात पाणी हलणार नाही अशा प्रकारचं काम झालेलं आहे.
विकास नाही तर काय?
विकास नाही तर काय? एवढंच की आम्हाला तिथं जाऊन फोटो काढायचं जमलं नाही, हीच आमची चुकी आहे. ही जनतेसमोर आली नाही आमचे फोटो जास्त, त्यामुळं लोकांना वाटत आहे विकास झाला नाही. विकास झाला आहे, जी जनता जाती तिथं बघती. आज तुम्ही जर बघत असाल तर सोलापूरचं तुम्ही गड्डा मैदान बघा, सोलापूरचं रंगभवन चौक बघा, सोलापूरचा किल्ला बघा, तुम्हाला सगळ्या भागात चांगले रस्ते, चांगले डिवायडर, चांगले लाईट. आणि ह्या भागात तुम्हाला भवानीपेठमधून जर तुम्हाला बघायचं असेल तर प्रत्येक गल्लीत रस्ता, ड्रेनेज, पाण्याची लाईन व छोटे छोटे गार्डन, छोटे समाज मंदिर हे सगळ्या प्रकारचे कामं भाजपच्या माध्यमातून झालेले आहेत. आम्ही मोदी साहेबांचा मनापासून धन्यवाद करतो आणि नक्कीच आम्ही 1,01,000% रामभाऊला
आणि विकास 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 म्हणतायत, विकास म्हणतायत. त्यांच्यामध्ये त्यांच्या घरात अजून विकास झाला नाही, त्यांचं अजून घर भरलेलं नाही आहे, म्हणून ते म्हणतात विकास झाला नाही आहे. एवढं. अबकी बार 400 बार.
400 पार. अबकी बार.
400 पार.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. Maharashtra police news 24.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नागेश कोळी, लक्ष्मण चाकूरकर. धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी कॅमेरामॅन नागेश कोळीसह सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.